आझाद मैदानावरती बीड जिल्ह्यातून हजारो लोक उपोषणाला जाणार आहेत. त्या उपोषणाचं परमिशन देखील आम्हाला आझाद मैदानाहून भेटलेलं आहे आणि ते उपोषण जोपर्यंत बाकीचे आरोपी अटक होत नाहीत, यांचा सी डी आर तपासला जात नाही, एस I T स्थापन होत नाही आणि मोक्यासारखा गुन्हा लागत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणाहून आमरण उपोषण कुणीही सोडणार नाहीत. सर्वजण म्हणजे आम्ही इथून हजारो जण जाणार आहेत, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून त्या ठिकाणी लोक येणार आहेत.
त्यातले मुद्दे काय आहेत, मागण्या काय आहेत?
मा मागण्या हेच की आरोपीवर मोका लागला पाहिजे, एस I T स्थापन झाली पाहिजे आणि जे तपास अधिकारी आहे हा जो तपास ज्या पद्धतीने चाललाय तो अत्यंत चुकीच्या पद्धतीने चाललेला आहे. प्रामुख्याने ती देखील एक मागणी राहणार आहे की हा तपास अधिकारी बदलण्यात यावा आणि ईडी आणि S C A C B याच्यामार्फत देखील एवढी प्रॉपर्टी आली कुठून याची देखील चौकशी व्हावा, ही देखील आमची प्रामुख्याने त्याच्यामध्ये एक मागणी आहे.
आता त्या महाराष्ट्र प्रकरणात गुन्हा दाखल झाला आहे, आरोपी देखील अटक आहे.
आणि धन कुटुंब प्राथमिक कुटुंब.
एस I T नेमकं काय तपास करायचा?
बाकीचे आरोपी अजून त्याच्यावर ते म्हणजे बाकीचे आरोपी फरार आहेत, त्यामध्ये किती आरोपी आहेत त्यातले ते आरोपी बाकीचे फरार आहेत आणि मोकासारखा गुन्हा लागायला पाहिजे. आपण पाहतोय की एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याच्यावर गुन्ह्याची लिस्ट आली, मग मोका का लागत नाही? त्याच्यामुळे आमची प्रामुख्याने मागणी की ही संपूर्ण चौकशी एस I T मार्फत व्हावं. आम्ही आझाद मैदानावरती बीड जिल्ह्यातून हजारो लोक उपोषणाला जाणार आहेत. त्या उपोषणाचं परमिशन देखील आम्हाला आझाद मैदानाहून भेटलेलं आहे आणि ते उपोषण जोपर्यंत बाकीचे आरोपी अटक होत नाहीत, यांचा सी डी आर तपासला जात नाही, एस I T स्थापन होत नाही आणि मोक्यासारखा गुन्हा लागत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणाहून आमरण उपोषण कुणीही सोडणार नाहीत. सर्वजण म्हणजे आम्ही इथून हजारो जण जाणार आहेत, महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून त्या ठिकाणी.